नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उबाठा गटाचे प्रमुख Uddhav Thackeray यांच्या आमदारकीची चर्चा जी आहे ती पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. आणि याचं कारण म्हणजे तेरा मे रोजी म्हणजे जवळपास अडीच महिन्यांनी विधान परिषदेमधल्या नऊ जागा ह्या रिक्त होणार आहेत आणि त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या आमदारकीचा सुद्धा समावेश आहे. आणि त्यामुळे Uddhav Thackeray पुन्हा आमदार होणार का, पुन्हा त्यांना आमदार होण्याची इच्छा आहे का, किंवा आमदारकी मिळवून पुन्हा एकदा या सगळ्या राजकारणामध्ये कार्यरत राहण्याची त्यांची इच्छा आहे का, याविषयी बोललं जाते. या संदर्भात त्यांचे प्रवक्ते आणि खासदार संजय राऊत यांनी म्हटले की उद्धव ठाकरेंनी आमदारकी घेतली पाहिजे, पुन्हा एकदा त्यांनी आमदार व्हायला पाहिजे, तर कुठेतरी आपले विधान परिषदेमधली ताकद जी आहे ती कायम राहील असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्यामुळे ती चर्चा सुरू झालेली की तिथे Uddhav Thackeray आमदार होऊ शकतात का. पण मूळ प्रश्न आहे तो आत्ता जी काही ताकद आहे वेगवेगळ्या पक्षांची, त्या ताकदीकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि ती पाहिली तर महायुतीची ताकद ही प्रचंड आहे या सगळ्यामध्ये. कारण शेवटी विधान परिषदेचे आमदार असोत की राज्यसभेचे खासदार असोत, हे निवडताना त्या ठिकाणी मतदान हे आमदारांमार्फत केलं जातं आणि त्यामुळे आमदार आमदारांची संख्या ज्यांच्याकडे जास्त त्यांना ती सुवर्ण संधी असते की आपले जास्तीत जास्त आमदार निवडून आणणं की आपले जास्तीत जास्त खासदार निवडून आणणं. आणि त्या अर्थाने विधान परिषदेमध्ये आत्ताची जर स्थिती पाहिली तर महायुतीकडे जवळपास दोनशे पस्तीस आमदार आहेत, एकट्या भाजपाकडेच एकशे बत्तीस एकशे सदतीस आमदार आहेत आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे ज्यांच्याकडे सत्तावन्न आमदार आहेत, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे त्यांच्याकडे एक्केचाळीस आमदार आहेत आणि इतरसुद्धा काही समर्थक असतील आमदार, असे मिळून दोनशे पस्तीस आमदार हे महायुतीकडे असताना त्या ठिकाणी त्यांना जास्तीत जास्त आमदार निवडून आणणं हे सहज शक्य आहे. या नऊपैकी सात तरी आमदार ते आरामात निवडून आणू शकतात. त्यामुळे Uddhav Thackeray हे आमदार होणार या या ठिकाणी या संदर्भात जी चर्चा सुरू आहे त्याच्यामागचं कारण हे आहे की उद्धव ठाकरेंची जरी इच्छा असली तरी मुळात ज्या पद्धतीने महायुतीकडे ताकद आहे किंवा बळ आहे आत्ताचं आणि महाविकास आघाडीकडे जे बळ शिल्लक राहिलेलं आहे ते पाहता कोणाचे किती आमदार होतील यावर सगळं हे अवलंबून आहे. महाविकास आघाडीचा एखादा आमदार होईल असं म्हटलं जाते आणि त्याच्यामध्ये Uddhav Thackeray असतील का हा मुद्दा आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंची इच्छा असेल तर त्या ठिकाणी प्रयत्न केले जातील आणि त्यांची इच्छाच नसेल तर हा प्रश्नच येणार नाही.
आता त्याआधी या विधान परिषदेच्या निवडणुकांआधी राज्यसभेच्या निवडणुका होतील असंही म्हटलं जाते. मग तिथे राज्यसभेच्या निवडणुकांमध्ये कशा पद्धतीने उद्धव ठाकरेंचा पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी यांना मदत करतो, कारण तिथे कोण उभे राहणार, त्यांना कशा पद्धतीची मदत दिली जाणार, सहकार्य केलं जाणार किंवा पाठिंबा दिला जाणार, याच्यावर विधान परिषदेमधल्या मदतीचं किंवा जे काही त्यांना साथ द्यायची आहे, पाठिंबा द्यायचा आहे, याचं गणित अवलंबून असणार आहे. आपण आपल्याला आठवत असेल की या निमित्तानेच पुन्हा एकदा ती दोन हजार बावीसची घटना आपल्याला आठवते. त्यावेळेला सुद्धा राज्यसभेच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या. दहा जून आणि वीस जून ही तारीख सगळ्यांना चांगली लक्षात आहे. दहा जून आणि वीस जूनला झालं आणि तीस जूनला सरकारच बदललं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले. तर त्यात वीस जूनला जी विधान परिषदेची निवडणूक झाली त्यानंतर एकनाथ शिंदे काही आमदारांसह तात्काळ निघून गेले होते आणि कोणालाही त्याचा थांगपत्ता नव्हता. आणि त्यानंतर किती राजकारण बदलले आपल्याला माहितीच आहे, ते पुन्हा पुन्हा सांगण्याची काय आवश्यकता नाही. पण त्यावेळेला ज्या पद्धतीने राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीमध्ये भाजपाने जी कमाल करून दाखवली संख्याबळाच्या जोरावर किंवा तिकडच्या त्या गणितांच्या जोरावर, ते आपल्याला लक्षात आहे. आणि आता तर त्यांची ताकद जास्त आहे. त्यावेळेला MahaVikasAghadi एकत्रित होती, बहुमतापेक्षा जास्त आमदार त्यांच्याकडे होते तिघांचे मिळून. पण आता मात्र परिस्थिती बदललेली. आता भाजपाकडे एकट्याकडेच एकशे बत्तीस किंवा सदतीस आमदार आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे वीस आमदार आहेत, किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट यांच्याकडेही कमी आमदार आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये विधान परिषदेत आपले आमदार निवडून आणणं ही काही सोपी गोष्ट राहिलेली नाही. आणि त्यामुळे तिथे करायचं असेल तर उद्धव ठाकरेंना उभंही राहता येऊ शकतं, पण तिथे काय होईल, काय नेमकं गणितं मांडली जातील, कोण कोणाला पाठिंबा देणार आहे, भाजपाने तिथे जर उमेदवार उभा केला तर काय होईल, कारण उद्धव ठाकरे जे आमदार झाले ते बिनविरोध आमदार झालेले आहेत, त्यावेळेला त्यांना कोणताही विरोध नव्हता, कोणी विरोध केला नाही. आणि त्या कशा परिस्थितीमध्ये ते आमदार झाले आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. मुळात उद्धव ठाकरे एका आमदार होण्याची इच्छा होती म्हणून आमदार झालेले नाही, तर ते मुख्यमंत्री झाले. शिवसेना आणि भाजपाला जनतेने कौल दिलेला असताना उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्यासोबत जात मुख्यमंत्री बनण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे मग प्रश्न निर्माण झाला की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री तर होऊ इच्छितात, पण ते आमदार कुठे आहेत?
आणि मग त्यांना विधान परिषदेमध्ये आमदार होऊ दिलं गेलं. त्यावेळेला करोनाचा काळ होता, निवडणूक कशी घ्यायची हा मोठा प्रश्न होता. पण अशा काळामध्ये नरेंद्र मोदींना संपर्क साधला गेला आणि त्यांनी हे सगळं करून घेतलं की ठीक आहे, उद्धव ठाकरेंची निवडणूक व्हायला पाहिजे, पण ते बिनविरोधच झाली, कोणी विरोध केला नाही. तर Uddhav Thackeray मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर आमदारही झाले. ती आमदारकी आता अजूनही चालू आहे. आता ती टिकवण्याची इच्छा स्वतः उद्धव ठाकरेंना आहे का हा मुळात महत्त्वाचा प्रश्न आहे. अनेकांना ते वाटतही असेल की त्यांनी आमदार व्हावं, पण आता त्यांना स्वतःला ते वाटतंय का, ती गणितं जुळून येणार आहेत का प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये, की तिथे काहीतरी घोळ व्हायचा आणि ती जागासुद्धा जायची, असाही मुद्दा उपस्थित होऊ शकतो. कारण शेवटी महायुतीकडे या सगळ्या संख्याबळाची ताकद मोठी आहे. आणि त्याशिवाय Uddhav Thackeray एक आमदार म्हणून आपण पाहिले तर विधिमंडळामध्ये ते फारसे क्रियाशील आमदार म्हणून ओळखले जात नाही. म्हणजे प्रत्येक अधिवेशनाला ते सातत्याने त्या ठिकाणी प्रश्न मांडतायत, सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न करतायत, वेगवेगळ्या मुद्द्यांवर मुख्यमंत्र्यांना कुठेतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत, महत्त्वाचे प्रश्न तिथे मांडतायत, असं आपल्याला पाहायला मिळालं नाही. मुळात उद्धव ठाकरेंचा तो पिंड नाहीये. मुख्यमंत्री झाले ठीक आहे, पण आमदार होणं आणि त्यातून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी धावपळ करणं, त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये सगळे प्रश्न मांडणं, अधिवेशनाला सातत्याने उपस्थित राहणं, हे काय त्यांच्याकडून तेवढं झाल्याचं दिसून येत नाही. उलट आपण पाहिलं की उद्धव ठाकरे कधी विधिमंडळात आले की उद्धव ठाकरे विधिमंडळात आले हे जणू काही Uddhav Thackeray इतर आमदारांपेक्षा वेगळे आहेत अशा पद्धतीने चित्र मीडियाने उभं केलं. Uddhav Thackeray इतर आमदारांसारखेच येत असत, पण ते नियमित येत होते का किंवा याबद्दल शंकाच त्या ठिकाणी उपस्थित होत होती. आणि त्यांनी तशा पद्धतीचं क्रियाशील असं काम अधिवेशनादरम्यान केलेलं आहे असं आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि त्यामुळे फारसे ते इच्छुक होते आमदारकीला असं म्हणता येत नाही. मुख्यमंत्री झाल्यामुळे आमदार व्हावं लागलं, सक्तीने होण्याची आवश्यकता होती आणि त्यामुळे ते आमदार झाले. पण आता पुन्हा तो जो काळ आहे तो पुन्हा एकदा आणखी पुढची सहा वर्ष वाढवणं हे ते करतील का याविषयी विचार करायचा आहे की आता या पुढच्या काळामध्ये अडीच महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे, त्याच्यात तो विचार करतील का? तुम्हाला या संदर्भात काय वाटते जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.